तर नमस्कार मंडळी, मी deepak dhadave आपलं स्वागत करतो आपल्या deepak dhadave यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आता सकाळचे 7 वाजलेत आणि मी निघालो आता माझ्या मामाकडे. मामाकडे आज आमच्या पालखी येणार आहे आणि तिकडेच निघालो आहे मामाकडे, म्हणजे खांडाटपाली भुवडवाडी येते. चला तर मग.
तर मी आत्ता पोचलो आहे माझ्या मामाच्या गावात आणि आपल्या भुवडवाडीमध्ये. तर आत्ता पुढे माझी मामी आणि मामीची बहीण या दोघी रांगोळी काढताय. हे आहे माझ्या मामाचं छोटंसं घर. तर आत्ता सगळीकडे शांत वातावरण आहे. तर सगळ्यांची पालखीला आणायला जायची तयारी सुरू आहे. आणि हे आमच्या वरच्या मामाच्या घरात ही रांगोळी काढलेली आहे. सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
सगळीकडे रांगोळी काढलेली आहे.
जीवा भावाचा गुलाबी बावटा भगवानी
आणि आता मी निघालो पालखी आणायला आमच्या मामाबरोबर.
गुलाबी बावटा भगवान निशाण शिमगा माझ्या गावात.
आता मी, माझा मामा आणि आमच्या वरच्या घरातले मामा असे आम्ही तिघे जण मिळून पालखी आणायला निघालो आहे. बाकीची अर्धी मंडळी पुढे गेलेत आणि अर्धी मंडळी मागून येतील पालखी नेण्यासाठी. पुढे डोंगराच्या पलीकडे आई रामवरदायिनीचं मंदिर आहे आणि पालखी सानेवर असते. सानेवरून भोईराज मंडळी ही पालखी प्रत्येक वाडीमध्ये नेत असतात आणि तसंच वाडीतली मंडळी ही पालखी आणण्यासाठी पुढे जातात. आणि तसंच आता आम्ही निघालो आहे पालखी आणायला. आता पुढे सीमा आहे, तिथपर्यंत आम्ही जाणार. तवसर भोईराज मंडळी ही पालखी तिथपर्यंत घेऊन येतील. नंतर वाडीतील मंडळी ही पालखी त्यांच्याकडून तिथे घेऊन इकडे वाडीमध्ये आणतील. आता मी मालावरती पोचलो. थोडा वेळ थांबल्याच्या नंतर ढोल ताशांचा आवाज यायला लागल्यावरती आम्ही थोडं पुढे गेलो पालखी घेण्यासाठी.
गुलालाचा गुलाबी बावटा भगवानी क्षण शिमगा माझ्या गावाचा. गुलाबी बावटा भगवान निशाण शिमगा माझ्या गावाचा. गुलाबी बावटा भगवान निशाण शिमगा माझ्या गावाचा. गुलाबी बावटा भगवान निशाण शिमगा माझ्या
तर आता आम्ही सीमेवरती पालखी न्यायला आलो होतो. श्री रामवरदायिनी आईची पालखी आहे.
होळी रे होळी पुरणाची पोळी, भागास मारून दिली आरोळी.
पुढे आमचा आहे, मागे झेंडा आहे आणि त्याच्या मागे पालखी आहे.
दैन्य दुःख देव होळीत जाळी, होळी शिमग्याची महिमा निराळी. होळी शिमग्याची महिमा निराळी, होळी शिमग्याची महिमा निराळी. सानेवर पालखी नाचवताना, सानेवर पालखी नाचवताना, आवाज घुमतोय ढोलाचा. ढोल ताशांचा. गुलाबी बावटा भगवा निशाण, शिमगा माझ्या गावाचा. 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 गावकऱ्याचं सुख दुःखाचं सूत जुळलं नाळमातीचं. सूत जुळलं नाळमातीचं, सूत जुळलं नाळमातीचं. गीत गळा गातो शिमग्या सणाचं, सूरज समीर गोपाळ ओंकाराचं. संदीपाचं, दिनेश दादाचं, संदीपाचं, दिनेश दादाचं. हात मैत्रीचा सुबोध योगेशचा. सण नात्याचा. हे गुलाबी बावटा भगवा निशाण, शिमगा माझ्या गावाचा. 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 फागाचा महिना जीवाची दैना, फागाचा महिना जीवाची दैना. होळी सण हा मोठ्या मानाचा. जीवा भावाचा. गुलाबी बावटा भगवा निशाण, शिमगा माझ्या गावाचा. गुलाबी बावटा भगवा शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी आईलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी आईलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
आणि आपली व्हिडिओ आता इथेच थांबते.
हार फुलांनी सजविली बघा पालखी माझ्या आईची.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोला आई रामवरदायनीच्या नावानं चांग भलं.
पालखी माझ्या देवाची,
डंका वाजे महिमा गाजे, ख्यातीची नवलाईची.
ख्याती ती नवलाईची, ख्याती ती नवलाईची.
साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने.